मुसळधार पाऊस, पाणी तुंबलं, गाड्या तरंगल्या. दीड वर्षाचा पाऊस एका दिवसात पडला. दुबईत ही स्थिती का उद्भवली जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. दुबईमध्ये मंगळवारी विक्रमी पावसाची नोंद झाली. त्यामुळे बहुतांश भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचलं. वाहनं पाण्याखाली बुडाली. विमानतळावर अतिवृष्टी आणि पुरामुळे उड्डाणांना मोठा फटका बसला. खरं तर सोमवारी रात्री उशिरा पाऊस सुरू झाला. मुसळधार पावसामुळे दुबईतील रस्त्यांवर पुराची स्थिती होती. अनेक गाड्या पाण्यात तरंगत होत्या आणि त्यानंतर खरं तर मंगळवारी सकाळी नऊच्या सुमारास जोरदार वादळ आलं. सोबतीला मुसळधार पाऊस आणि गारपीट सुरू झाल्यानं जनजीवन विस्कळीत झालं. टॅक्सी मिळत नव्हती. अनेक जण मेट्रो स्टेशनवर तर अनेक जण विमानतळावरच झोपले. एकोणीसशे एकोणपन्नास पासून हे पहिल्यांदा घडलंय. मंगळवारचा पाऊस ही एक ऐतिहासिक घटना होती. एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये डेटा संकलन करायला सुरुवात झाली तेव्हापासून पहिल्यांदाच इतका पाऊस नोंदवलाय. बहरीन, ओमान, कतार आणि सौदीतही पाऊस पडला, मात्र सर्वाधिक पाऊस दुबईत झाला. पण असं का झालं तर याचं उत्तर शास्त्रज्ञांनी दिलंय. विज्ञानाचा चुकीच्या पद्धतीने केलेला वापर आणि त्याचे परिणाम संपूर्ण दुबईला भोगावे लागले. कारण नुकतीच दुबईच्या आकाशात क्लाउड सीडिंगसाठी विमानं उडवली गेली. या टेक्निकनं कृत्रिम पाऊस पाडला जातो, पण यामुळं एवढा पाऊस पडला की दुबईला पूर आला. संपूर्ण योजनाच फसल्याचं शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे, कारण कृत्रिम पाऊस पाडण्याच्या प्रयत्नात ढगच फुटले. कृत्रिम पाऊस पाडण्याच्या प्रयत्नात दुबईमध्ये दीड वर्षाचा पाऊस अवघ्या काही तासात झाला आणि त्यामुळं पूर आला. पण क्लाउड सीडिंग म्हणजे काय? तर पावसासाठी ढग असणं गरजेचं आहे. एअरक्राफ्ट काय करतं तर आकाशात जाऊन ढगांची पेरणी करतं. यासाठी विशिष्ट पद्धतीचा वापर केला जातो. जेव्हा हे बीज ढगांना मिळतं तेव्हा घनरूपात रूपांतरित होऊन पाऊस पडतो. ही काही साधी सोपी प्रक्रिया नाहीये. यात बर्फ, सिल्वर आयोडीनसह रासायनिक तत्व मिळून एअरक्राफ्टमध्ये खास टूल लावलं जातं. एअरक्राफ्ट विशिष्ट उंचीवर गेल्यावर कृत्रिम पावसाची बीज पेरणी केली जाते आणि ही प्रक्रिया पूर्ण झाल्यावर थोड्या वेळात पाऊस पडतो. या पावसाचे थेंब थोडे मोठे असतात. पण कृत्रिम पाऊस पर्यावरणासाठी सुरक्षित आहे का? कारण क्लाउड सीडिंग ही प्रक्रिया पावसाचं प्रमाण वाढवू शकते, पण त्यामुळं पर्यावरणीय समस्या देखील उद्भवू शकतात. पावसाचं पाणी वाहून नेणं, पूर येणं आणि सीडिंग एजंटचा परिसंस्थेवर होणारा दीर्घकालीन परिणाम याबाबत यापूर्वी देखील चिंता व्यक्त करण्यात आली आहे. आणि या व्यतिरिक्त क्लाउड सीडिंगमुळे इतरत्र संभाव्य दुष्काळी परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते आणि याच सायन्सच्या चुकीच्या वापरानं दुबईला या समस्येचा सामना करावा लागला.